जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील केंद्र आणि राज्य शासनाकडून हर घर तिरंगा मोहीम राबविण्यात येते. याच पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेच्या जनसंपर्क विभागाच्या वतीनं 13 ते 15 ऑगस्ट दरम्यान ही मोहीम राबविण्यात येणार असून घरोघरी तिरंगा झेंडा फडकवण्याचं आवाहन करण्यात आलंय. यासह विविध कार्यक्रमांचं देखील नियोजन करण्यात आलं असल्याची माहिती महापालिकेचे आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी दिली आहे. दरम्यान या अभियानांतर्गत तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फी, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळा, तिरंगा स्वाक्षरी मोहीम यांसह विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तरी शहर परिसरातील जास्तीत जास्त नागरिकांनी घरोघरी तिरंगा झेंडे लावावे असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. तर या कार्यक्रमासाठी महापालिकेच्या वतीनं जय्यत तयारी देखील केली जाते.
हर घर तिरंगा या अभियानांतर्गत एक शपथ घेणार आहोत. माझ्या मागे आपण बोलायचं आहे. मी शपथ घेतो की
मी शपथ घेतो की
मी आपला तिरंगा ध्वज फडकवेल.
आपला तिरंगा ध्वज फडकेल.
स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेल आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेल.
स्वातंत्र्य सैनिक व वीर हुतात्मे यांच्या भावनेचा सन्मान करेल आणि भारताच्या विकास आणि प्रगतीसाठी स्वतःला समर्पित करेल.
जय हिंद.
जय हिंद.
भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम. मातरम.
Bureau report, DNA Nashik news, Nashik.